कोण स्टार्ट करते पहिला प्रश्न?
सर, तुमच्या आवडीचं फळ काय?
माझ्या आवडीचं फळ
सर मी.
हां,
मँगो.
बरं, हां हां विचार.
सर, तुमचे गाव कोणते?
बाळापूर.
सर, तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
माझं शिक्षण आहे बेटा B A, bachelor of arts, आणि हे झाल्यानंतर माझं डी एड आहे, स्पेशलायझेशन. स्पेशलायझेशन म्हणजे जे अपंग मुलं असतात, अपंग मुलामध्ये एक कॅटेगरी असते मतिमंद, अशा मुलं मतिमंद मुलांसाठी जे शिक्षण असते, म्हणजे टीचर्सचं शिक्षण असते, त्याला म्हणतात D Ed, special D Ed, ते झालेलं आहे. प्लस माझं त्याच फील्डमध्ये स्पेशल बी एड पण झालेलं आहे.
सर सर तुमच्या
सर, तुम्ही काय बनले?
टीचर.
सर, तुमच्या शाळेचे नाव काय?
माझ्या शाळेचं नाव कुठलं सांगू? प्रायमरी सांगू, माध्यमिक सांगू की हायस्कूल सांगू?
सर पूर्ण तालुक्याला आहे, पूर्ण तालुक्याला शिकवतात. हां, चला नेक्स्ट प्रश्न, लवकर लवकर, वेळ कमी आहे. हां,
सर, कोणा सर तुम्हाला कोणते पुस्तक आवडते?
मला मला एकच पुस्तक आवडते, श शंभूराजे कादंबरी आहे.
शंभूराज. हां, चला विचारा. Hot seat Vitika,
sir, तुमचे नाव काय?
हर्षवर्धन पांडुरंगजी रोकडे. अरे काय वेगळा विचारा ना.
विचारा, वेगळा विचारा.
सर
हा, वेगळा विचारा.
हां,
सर तुमचा जन्म कधी झाला?
पाच नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
विचारा विचारा.
सर, तुमचा आवडीचा कलर?
रेड.
सर, तुमच्या वर्गात मुलं किती आहेत?
माझ्या वर्गात माझ्या वर्गात न म्हटल्यापेक्षा माझ्या केंद्रामध्ये जर विचारसाल तुम्ही, त्यांना कुठलं सांगू आता?
एकच सांगून द्या, बटवाडी केंद्राचं सांगून द्या.
बटवाडी केंद्र सांगू.
हां हां, बटवाडी केंद्र.
बटवाडी केंद्रामध्ये जवळपास टोटल संख्या बेटा आपली पाच हजार सहाशे समथिंग काहीतरी आहे.
साडेपाच हजार लोकसंख्या आहे.
साडेपाच विद्यार्थी संख्या.
हां हां, विद्यार्थी. हां,
सर, तुमचा आवडता फळ कोणता?
सर, तुम्हाला कोणता विषय आवडतो?
मला सायकोलॉजी, बालमनशास्त्र, बालमानसशास्त्र.
सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्र, मनाचं शास्त्र. हां, बाल मानसशास्त्र. हां,
सर, तुम्हाला खायला काय आवडते?
खायला मला वरण भात पोळी भाजी.
आणावं लागेल सरांसाठी आता.
<laughs>
माझा एक प्रश्न आहे सरांना, सर तुम्ही शिक्षक झाले नसते तर काय झाले असते?
शिक्षक झालो नसतो तर मी शेती केली असती, शेतकरी झालो असतो.
ए पी जे अब्दुल कलामांना प्रश्न विचारला होता एका विद्यार्थ्याने, सर तुम्ही संशोधक झाले नसते तर काय झाले असते? तर त्यांनी उत्तर दिलं होतं मी शिक्षक झालो असतो आणि चांगल्या पेशामध्ये आहे. आणखी विचारू शकता, शेवटचे वीस सेकंद आहेत.
सर, तुमचा बर्थडे किती तारखेला आहे?
पाच नोव्हेंबर.
पाच नोव्हेंबरला बर्थडे आहे, सरांचं लक्षात ठेवायचं.
सर, तुमचा आवडता प्राणी कोणता?
हां,
माझा आवडता प्राणी गाय.
सर, तुमचे पूर्ण नाव?
पूर्ण सांगितलं बेटा.
आता सर आता सांगितलेलं आहे सरांचा प्रश्न. क्लोजअप कर.
बन.
विचारायचं
हो.
सर, तुमचा आवडता पत्र पक्षी.
मोर.
हा,
सर, तुमचा आवडता रंग?
रंग लाल.
सांगितलं सर. हा,
सर, तुम्हाला पैसे सापडले असते, तुम्ही त्या पैशाचं काय केलं असतं?
मला जर पैसे सापडले असते तर मी ज्या फील्ड क्षेत्रामध्ये काम करतो, पहिली गोष्ट ज्या विचारलं असतं की कुणाचे आहे ते, जर त्याला कोणीच लाभलं नसतं समजा, ते बेवारस असते, तर मी माझ्या मुलांसाठी तो खर्च केला असता.
माझे मुलं म्हणजे विद्यार्थी, त्यांचे घरचे मुलं नाही.
विद्यार्थी बरं, हा, घरचे नाही, घरचे नाही.
हा. हा प्रश्न क्वेश्चन ऑफ the day आहे. हा हा, सुंदर.
फार सुंदर प्रश्न आहे सर.
तुझ्यासाठी हा पेन सरांकडून बक्षीस. येस स्नेहल.
हा पेन आहे, पेन आहे माझ्याकडे.
नाही, माझ्याकडे आहे का?
नाही, माझ्याकडे आहे.
हा द्या सर.
तो देऊ.
हा, मी सही केली आज या पेनानं पहिलाच दिवस.
ठीक आहे.
टाळ्या वाजवा. वाजवा.